नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त चटपटीत ब्रेड रोल पॅटीस बनवतोय. हे पॅटीस खायला खूपच छान लागतात, खूप अप्रतिम अशी चव येते या ब्रेड रोल पॅटीसला आणि साध्या पॅटीससारखेच असतात, म्हणजे साध्या ब्रेडच्या पॅटीससारखेच असतात, पण स्टफिंग थोडंसं वेगळं आहे आणि करण्याची पद्धत पण थोडी वेगळी आहे. रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर इथे ब्रेड रोल पॅटीस बनवण्यासाठी मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर हे 3 बटाटे उकडलेले आहेत आणि एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरलेली. तर 2 हिरवी मिरची किंवा 3 हिरवी मिरची तुम्ही घेऊ शकता. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि गाजर घेतलेला आहे किसून, तर एक छोटं गाजर किसून घ्यायचे. कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही कांद्याच्या पातऐवजी कोथिंबीरसुद्धा घालू शकता यामध्ये. तर आता मसाले घालूया थोडेसे. तर भाजलेले जिऱ्यांची पावडर घातलेली आहे पाव चमचा, अर्धा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि आता यामध्ये थोडंसं काळं मीठ घालूया. तर पाव चमचा काळं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला इथे चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातल्यामुळे खूपच मस्त चटपटीत हे ब्रेड रोल पॅटीस बनतात, खूप छान लागतात चवीला. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. तर मीठ आपण काळं मीठ आता घातलेलं आहे त्यामुळे मीठ थोडंसं कमीच घालायचे. आलं लसूण पेस्ट घातली पाव चमचा. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे स्टफिंग जे आपण बनवतोय तर हे याला तुम्ही फोडणी दिली तरी सुद्धा चालेल, खूप छान लागतं फोडणी दिली तरी पण, आणि असे सुद्धा खूपच अप्रतिम लागतं. तर याचे असे मी रोल केलेले आहेत. तर असे रोल करून घ्यायचे आहेत. आणि आता इथे बेसन घेतलेलं आहे 1 वाटी. आता या बेसनमध्ये आपण 2 चिमूट सोडा घालणार आहोत, खायचा सोडा, आणि ओवा घालायचा आहे पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचे. तुम्ही हळद वगैरे घालू शकता, पण मी इथे हळद घालणार नाहीये. हे प्लेन बॅटर मी तयार करून घेणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर आपण जसं वड्यांसाठी किंवा पॅटीसाठी बॅटर करतो तसंच आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीलाच खूप जास्त असं पाणी घालायचं नाहीये. तर सुरुवातीलाच जास्त पाणी घातलं की मग गुटळ्या मोडायला त्रास होतो किंवा गुटळ्या मोडल्या जात नाहीत लवकर, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे. तर हे असं या पद्धतीचं आपल्याला अशा कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. तर हे ब्रेडच्या कडा आपण कट करून घेणार आहोत. तर गव्हाचे ब्रेड घेतलेले आहेत मी, कोणतेही तुम्हाला जे अवेलेबल होतील ते ब्रेड तुम्ही घेऊ शकता.
तर इथे ब्रेडच्या सगळ्या बाजूंच्या कडा मी कट करून घेतलेल्या आहेत. तर आता हे ब्रेड आपल्याला असे लाटून घ्यायचे आहेत. असं लाटून घेतलं की यावरती जे आपण तयार केलेलं स्टफिंग आहे तर ते स्टफिंग ठेवायचे आणि कडांना असं थोडं थोडं पाणी लावून आपल्याला चिकटवून घ्यायचं आहे. कडांना पाणी लावल्यामुळे हे ब्रेड चांगलं चिकटला जातो. आणि आता घट्ट असा रोल करायचा आहे. तुम्ही ह्या ब्रेड रोल पॅटीसला असंच सुद्धा तळू शकता, म्हणजेच याचाच ब्रेडचा चुरा करून असंच सुद्धा तळू शकता. पण ब्रेड असेच तेलामध्ये तळले तर खूप तेल पितात, त्यामुळे मी हे बॅटर म्हणजे आपण बेसनचं बॅटर बनवलं आहे त्यामध्ये डीप करून तळणार आहे. तर एक ब्रेड रोल पॅटीस आपल्या इथे बनवून तयार झाला. बाकीचे सुद्धा असेच या पद्धतीने करून घेऊया. तेल गरम करायला ठेवले, ब्रेड रोल पॅटीस पण बनवून तयार झाले. तर आता या बेसनच्या बॅटरमध्ये असं आपल्याला हे डीप करायचे आणि हे तळून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि एक एक करून आपल्याला हे ब्रेड रोल पॅटीस सोडायचे आहेत. तर सुरुवातीला मी 3च ब्रेड रोल पॅटीस सोडलेले आहेत आणि आता हे ब्रेडचे रोल पॅटीस हे आपल्याला चांगले असे उलटपालट करून फ्राय करून घ्यायचे आहेत. तर असे उलटपालट करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती चांगले हे ब्रेड रोल पॅटीस गोल्डन रंगावरती तळून घ्यायचे आहे. तर खूपच मस्त बनतात, खूप छान चव येते या ब्रेड रोल पॅटीसला. तुम्ही नक्की एकदा हे ब्रेड रोल पॅटीस बनवून पहा. तर हे ब्रेड रोल पॅटीस आपले तळून झाले, चांगलं तेल निथळून आपण हे टिश्यू पेपरवरती काढून घेतलेले आहे. तर बाकीचे ब्रेड रोल पॅटीससुद्धा याच पद्धतीने तळून घेऊया आणि यासाठी थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा आपण तळणार आहोत. तर पॅटीसबरोबर किंवा वडापावबरोबर हिरवी मिरची खायला खूप छान लागते. आणि आता हे ब्रेड रोल पॅटीस आपले बनवून तयार झाले. आता हा एक मी ब्रेड रोल पॅटीस कट करून दाखवते. खूप मस्त हे ब्रेड रोल पॅटीस बनतात, तुम्ही बघू शकता आतमधून. तर हे ब्रेड रोल पॅटीस तुम्ही शेजवान चटणी किंवा मग टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणी याच्याबरोबर सर्व करू शकता. खूपच अप्रतिम असे लागतात चवीला. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.